Shree swami samarth. आषाढी अमावस्या 2024 दीप अमावस्या कशी पूजा करायची ते माहिती जाणून घेऊया. चला तर बघूया. आषाढ महिन्यातील अमावस्याला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते. श्रावण महिन्यात सुरू होण्याच्या आधी एक दिवस पूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार राज्यातील प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. महाराष्ट्रात या अमावस्याला गटाळी अमावस्या सुद्धा म्हणून ओळखले जाते. तसेच दिव्याची अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या. या दिवशी कणकेत गूळ घालून उकडलेले दिवे व पुरण घालून केलेली दिंडे नैवेद्य म्हणून अर्पण करतात. किंवा तुम्ही काय जरी साधं जरी करून प्रसाद दाखवा, म्हणजे नैवेद्य दाखवा. त्यातील एक कणकेचा दिव्यामध्ये तुपाची वाती घालून ते दिवे देवासमोर ठेवतात. तसंच महाराष्ट्रात या अमावस्याला गटाळी अमावस्या म्हणून ओळखले जाते. दिव्याची अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या. या दिवशी कणकेचे गूळ घालून उकडलेले दिवे करून नैवेद्य दाखवतात. तसेच शास्त्रानुसार अमावस्याच्या रात्री प्रकाशाचे विशेष महत्व असते. ज्यावेळी अंधारी रात्रीसाठी कृत्रिम प्रकाशाची पुरेशी सोय नव्हती तेव्हा दीपपूजन केले जात होते. जाणून घेऊया तिथी व पूजा पद्धत व महत्व. दीप अमावस्या तिथी. यंदा दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्ट पासून श्रावण महिना सुरू होईल. ही अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांना सुरू होईल आणि 4 ऑगस्टला दुपारी 4 वाजून 42 मिनिटाला संपेल, म्हणजे आज 4 ऑगस्टला संपेल असं. तसेच दीप पूजा महत्व. आषाढ अमावस्याच्या दिव्याची खास आरस केली जाते, तसेच त्यांचे पूजनही केले जाते. या दिवशी दीपपूजनाला अधिक महत्व आहे, अधिक महत्व दिलंय. दिवा हा मांगल्याचा समृद्धी आहे व चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्यातील शेवटी दीपपूजा करून दीप अमावस्या साजरी केली जाते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाणारे एकमेव मार्ग म्हटले जाते. एकमेव मार्ग म्हटले जाते. तसे दिव्याची पूजा कशी कराल तुम्ही आता? दीप अमावस्या पहाटे लवकर उठून स्नान करावे व तसेच स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर घरातील सर्व दिवे धुवून स्वच्छ करावे. देवासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याभोवती सुंदर रांगोळी काढावी व पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरंजन समय किंवा पिठाचे दिवे मांडावेत. या दिव्यावर हळद कुंकू आणि फुले अर्पण करावे. तसेच तुम्ही काय करा, फुले हळद कुंकू अर्पण करून तुम्ही दुर्वा आणि आगडा फुले हे असे अर्पण करायचे.
आणि नंतर दीप प्रज्वलित करून तसेच दीप प्रज्वलित करून आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा या मंत्राचा जप करावा. तसेच दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. ज्यांच्या तुम्हाला जसं जमल तसे नैवेद्य दाखवा. आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर होऊन आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. अशी दीप अमावस्याची पूजा केली जाते. आषाढ महिन्यात अमावस्याला दीपपूजा करून आयुष्य, सुख, समृद्धी येण्यासाठी प्रार्थना केली जाते. तसेच या अमावस्याला तेलाचा दिवा लावल्याने शनी दोषापासून मुक्ती मिळते. तसेच दान धर्म केल्याने पितरांचा आशीर्वादही मिळतो. अशी आहे माझी दिव्यांची साधी सोपी पूजा. Shree swami samarth.